मुंबईमध्ये हजारो लाखो मराठे रस्त्यावर आले. आरक्षणाच्या आंदोलनासाठी अत्यंत संघर्षात आझाद मैदानावर आणि परिसरामध्ये मराठे राहतात. पण एकनाथ शिंदे साहेबांकडून अशी अपेक्षा नव्हती. मराठ्यांचा छळ एका मराठा नेत्यांकडून व्हावा किंवा महापालिका प्रशासनाकडून इतक्या वाईट पद्धतीनं छळलं जावं आणि सरकारमधले हे नेते तोंडाला कुलूप लावून मूग गिळून गप्प बसत असतील तर ह्या नेत्यांचा राज्यकर्ते म्हणून काय उपयोग? अजिबात महाराष्ट्राला अपेक्षा नव्हती, मुंबईतल्या मराठ्यांना सुद्धा नसेल किंवा इतर लोकांना सुद्धा नाही. मी त्यांचा आताच एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात, ज्यावेळेस ते उद्धव ठाकरेंसोबत शिवसेनेत होते की भाजपवाले असलेच आहेत, हे कसंही वागू शकतात, कशाही पद्धतीनं छळू शकतात, हे ठरवून कोणालाही ED, CBI, income tax, SEBI काहीही माग भुंगे लावून विरोधी पक्षाच्या नेत्यांना छळू शकतात. म्हणून का शिंदे साहेब तुम्ही फडणवीस साहेबांच्या विरोधात काहीच बोलत नाही? आज तुम्हाला खरं तर लोकांनी डोक्यावर घेतलं असतं. याच्या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटलांना तुम्ही नवी मुंबईत मोर्चा अडवला, मराठ्यांना मुंबईत घुसू दिलं नव्हतं. त्यावेळेस तुमच्यावर विश्वास ठेवून आजही ते तुम्हाला चांगलं म्हणतात आणि तुम्ही काय करतात तर तुम्ही चकार शब्द मोर्चावर काढत नाही. सत्ता आणि खुर्ची इतकी महत्वाची वाटत असेल तर हे महाराष्ट्राचं इतकं मोठं दुर्दैव आहे की जिथं महाराष्ट्रातला ज्या समाजातला नेता सत्तेचं 1 नंबर किंवा 2 नंबर पद उपभोगतो, त्या पदावर बसतो, समाज काहीतरी मागायला आलाय, त्याला न्याय सुद्धा जर देऊ शकत नसतील तर मराठे रस्त्यावर झोपणार नाही तर काय करणार? मराठे चिखलात तिथं बसून राहणार नाही तर काय करणार? मुंबईत मराठे हे प्लॅटफॉर्मवर झोपणार नाही तर काय करणार? अजित पवार कुठे आहेत? चकार शब्द करत नाहीत. ज्या अजित पवारांचा प्रशासनावर प्रचंड पकड आहे, सगळं प्रशासन हलवून टाकतात. काय हलवतात? काय उपयोग आहे त्यांचा? जर महानगरपालिकेचे टॉयलेट बंद होत असतील, सगळे हॉटेल्स खाण्यापिण्याचे लोकांना उपलब्ध होत नसतील, अहो त्या लालबागच्या गणपतीचं अन्नछत्र होतं, मोफत जेवण दिलं जायचं, ते बंद केलं होतं तिथं. आता हे सगळं सुरू झालं, नंतर सुरू होईल. शेवटी ते मराठे आहेत.
लढायचं कसं आणि न्याय कसा मिळवून घ्यायचा हे त्यांना माहिती आहे. त्यांचा नेता सुद्धा तेवढाच प्रामाणिक आहे, म्हणून तर त्यांच्यावर विश्वास ठेवून लोक हजारोच्या संख्येनं घर दार सोडून बायका लेकरांना सांगितलंय जिंकूनच वापस येतो. त्यांच्याविषयी सरकारच्या मनात इतका आकस, म्हणजे प्रत्येक राज्यकर्ती हा फसवणाराच म्हणून सत्तेत बसतो असं म्हणायचं का? महायुतीचं सरकार आहे म्हणतात महाराष्ट्रामध्ये, सगळं देवेंद्र फडणवीसांचं चालतं. आता ते मुख्यमंत्री चाललं पाहिजे, बाकीच्यांचं काय? सगळे पंतांच्याच आशीर्वादानं काम करणार का? अहो, कुठलाच मंत्री स्वतःचे निर्णय घेऊ शकत नाही अशी कुजबूज आहे आता मुंबईमध्ये. सगळे अधिकार सरकार चालवण्याचे किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी काय करायचं ह्याचे अधिकार फक्त फडणवीस साहेब ठरवतात. इतकी दुर्दैवी वाईट अवस्था. तुम्हाला महानगरपालिका जिंकायची, मराठ्यांना छळून रस्त्यावर झोपून त्यांची प्रचंड गैरसोय होईल असं जर नेत्यांकडून अपेक्षा असेल, तुम्ही कितीही काहीही द्या हो, आता त्याचा उपयोग नाही. तुम्ही सरकार म्हणून तात्काळ निर्णय घेणं अपेक्षित आहे, तो घेतला जात नाही, याचं दुर्दैव वाटतं. ही सत्य परिस्थिती आहे, ही परिस्थिती नाकारता येणार नाही. आणि शिंदे साहेब, तुम्ही जे पाप करताय किंवा केलंय, खर तर एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः जरांगे पाटलांची आझाद मैदानावर येऊन भेट घ्यायला पाहिजे. मी बोलतो मुख्यमंत्र्यांशी, काय प्रश्न असेल मला माहितीये, याच्या अगोदर आपली संवाद चर्चा झाली आणि तुमच्या मागण्या आपण चर्चा करू आणि मार्ग काढू. लोकांनी डोक्यावर घेतला असता. अजित पवारांचं तर काय हो, अख्खं राजकारण मराठ्यांवर अवलंबून आहे, नाकारता येणार नाही. त्या मराठ्यांची अजित पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या सत्तेच्या या सगळ्या सारीपाटावर एवढी वाईट हाल व्हावेत. आणि मला तर धक्काच बसला एकनाथ शिंदे साहेबांचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर. तुम्ही सुरुवातीला पाहिला, शेवटी नंतर पाहाच काय व्हिडिओ आहे तो. भाजपवाले असेच वागतात म्हणून हे सगळे घाबरतात का? याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो पुढे चर्चा करूया. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतर मोठे व्हिडिओ असतात ते 100% पाहण्याचा प्रयत्न करत जा. पोट तिडकीनं बरं बोलण्यापेक्षा खरं मांडत असतो.
अजित पवारांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जे सरकार आहे भाजपचं आणि केंद्रात मोदी साहेबांचं आहे, या कुणाचंच लक्ष मराठा मोर्चावर नाहीये. आता मराठा आंदोलन त्याच्यावर देशाचे गृहमंत्री मुंबईत येतात, लालबागाच्या राजाचं दर्शन घेतात, परंतु मराठा आंदोलकावर किंवा आंदोलनावर आरक्षणाबाबत चकार शब्द काढत नाहीत. आणि इकडं लोक त्रास सहन करून स्वतःच्या भाकरी स्वतः करून खातायत, कोणावर उपकार करणार नाहीत आणि कोणाचे उपकार घेत सुद्धा नाहीत. जे मदत करतील त्यांचे धन्यवादच असतात. परंतु इतकी वाईट परिस्थिती असताना सुद्धा जर ही लोक अशा पद्धतीनं वागत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. मला या ठिकाणी ठाम सांगायचंय, म्हणून मी हे विषयावर चर्चा करतो. ठाण्यापासून मुंबई किती आहे? मुंबईपासून किंवा उपमुख्यमंत्र्याच्या कार्यालयापासून आझाद मैदान किती लांब आहे? का देवेंद्र फडणवीस साहेब आदेश देणार नाही तोपर्यंत सत्ताधारी एकही आमदार किंवा मंत्री जाणार नाही? उलट सत्ताधारी आमदार अत्यंत खालच्या पातळीची टीका करतायत मान्य मनोज जरांगे पाटलांवर किंवा या सगळ्या विषयावर. हे जर राजकारण असेल किंवा हे जर ह्यांचा स्वार्थ असेल तर हा किती दुर्दैवी आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे हात जोडून, जे मराठे एकनाथ शिंदेच्या आसपास आहे, जे मराठे अजित पवारांच्या आसपास आहेत, जे मराठे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आसपास आहेत किंवा त्यांच्या पक्षात आहेत, लाचारी की भी हद होती है साहब. इकडं समाजाचं भलं व्हावं म्हणून पोट पाठीला चिटकेपर्यंत आंदोलन सुरू आहे जरांगे पाटलांचं, त्यांच्या सगळ्या मराठा मावळ्यांचं, सेवकांचं. आणि तुम्ही सत्तेची एसी मध्ये बसून जर ऊब घेत असाल, जास्त दिवस तुमचं आयुष्य आराम टिकणार नाही. कारण तुम्ही, मी म्हणणार नाही सत्तेत राहाल की नाही, मला त्या सत्तेच्या सारीपाटात आता तरी चर्चा नाही करायची, परंतु सरकारचं आणि तुमचं जे वागणं आहे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलावं लागतंय, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट नाही. तुमची जर म्हणजे मी त्या नरेंद्र पाटलांचं किंवा त्या प्रसाद लाडाचं बॅनर पाहिलं, मला आश्चर्य वाटलं. फक्त अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपल्याकडेच राहावं कायमस्वरूपी, ही जर नरेंद्र पाटलांची अपेक्षा असेल, म्हणून त्यांना जर फडणवीसांनी दिलेलंच आरक्षण मान्य असेल, इतर आरक्षण म्हणजे वाईटच आहे अशी जर भूमिका असेल आणि त्यासाठी फडणवीस साहेबांकडे जर मुजरा करणार असतील, दुर्दैव आहे.
एक कुठला तरी नेता म्हणला होता आणि मला त्याची आज आठवण झाली, शिंदे साहेबांचं मराठा या आझाद मैदानावरील आंदोलनाकडे दुर्लक्ष करणं, अजित पवारांचं दुर्लक्ष करणं आणि फडणवीस साहेबांनी अत्यंत ह्या सगळ्या तिन्ही नेत्यांनी वाईट वागणं त्यांच्यासोबत, म्हणून मला एक वाक्य आठवलं जे मला मगापासून बोलायचं होतं, पण ते बोलण्याच्या ओघात राहून ते वाक्य असं होतं की ते नेते असं म्हणाले होते, पूर्वी छत्रपती पेशव्यांची नियुक्ती करायची किंवा पंतांची, मंत्र्यांची, छत्रपती हे पेशव्यांची किंवा इतरांची नियुक्ती करायची. आता उलटच झालंय, आता पेशवेच त्या ठिकाणी छत्रपतींची नियुक्ती करायला लागले. आता हे कुठं जोडायचंय, मी म्हणतोय ते बरोबर आहे का, ते कुणाला काय लागणार आहे, हे आता तुम्ही त्याचा शोध आणि बोध घ्या. आज मराठा आरक्षणाच्या आंदोलनात पूर्वी तिन्ही छत्रपती बोलायचे, दोन तर खास करून बोलायचे, साताऱ्याचे छत्रपती महाराज सुद्धा आणि कोल्हापूरचे छत्रपती महाराज सुद्धा. आता साताऱ्यात दोन आहेत भाऊ भाऊ, ज्यांचा एकमेकांचा संघर्ष असतो आपल्याला माहिती आहे. ते तिन्ही आज कुठेच बोलायला तयार नाहीत, दिसत नाहीत. का हो? आता नेतृत्व करायची त्यांना संधी सध्या नाहीये. एकमेव जरांगे पाटील, बाकीच्यांनी बोलायचं नाही किंवा चर्चा सुद्धा नाही करायची, हे सगळ्यांना माहिती आहे. कारण हे पुढे आले की मग ह्यांना सगळं काय मिळणार. आज ही लोक का बोलत नाहीत हे मी नाही म्हणत, सोशल मीडियावर सध्या चर्चा सुरू आहे. म्हणजे मला काय म्हणायचंय, इथं सुद्धा देवाभाऊंनी आदेश दिल्याशिवाय हे कुणीच बोलणार नाहीत का? का जरांगे पाटील बोलून थांबल्यानंतर, थकल्यानंतर मग हे बोलणार, असं लोक म्हणतायत. याचा अर्थ कळतो का? याचा अर्थ एवढाच आहे, सत्तेपुढं कोणीही बोलत नाही, सत्तेपुढं कुणाचंही चालत नाही. अशीच परिस्थिती झाली की काय हे ठणकावून सांगण्याची वेळ आता आलेली आहे. आणि नेते जर राज्यकर्ते म्हणून असं वागत असतील, शुद्ध अंतकरणाने सांगतो, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि इतका दुर्दैवीपणा मी आतापर्यंत कधीही पाहिला नव्हता. अख्खा महाराष्ट्र गोळा झालाय हो मुंबईत. मुंबई आजपर्यंत कुणाला ताब्यात घेता आली नव्हती. आज मनोज जरांगे पाटलांनी मुंबई ताब्यात घेतली. मुंबईवर हुकूमत कुणाची त्यांची, मुंबई बंद करू शकतो हे त्यांनी दाखवून दिलंय. त्या आंदोलकांचा आदर राखावा शिंदे साहेब, पवार साहेब, फडणवीस साहेब, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी मला काहीच देणं घेणं नाही. मला फक्त तुमच्या वाईटपणाची कीव येते म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय. आणि ही गोष्ट मी ठामपणे सांगतोय, कारण ही गोष्ट तितकीच खरी आहे. माझं तर हे प्रामाणिक मत आहे, तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा, आपण त्याच्यावर चर्चा करू.